महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहमदाबाद येथील air India flight A I एकशे एकाहत्तरच्या भीषण अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. या अपघातात दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबरसह एकूण दोनशे बेचाळीस जण होते, ज्यांपैकी दोनशे एक्कावीस जणांचा मृत्यू झाला आहे. विमान टेक ऑफ नंतर काही मिनिटातच बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल इमारतीवर कोसळले, ज्यामुळे जमिनीवरही अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला आणि साठहून अधिक जण जखमी झाले. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी या दुर्घटनेत दोन महाराष्ट्रीयन क्रू मेंबर्सचा मृत्यू झाल्याचे सांगितले आणि सर्व मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यांनी म्हटले की ही दुर्घटना अत्यंत वेदनादायक आहे. महाराष्ट्र सरकार गुजरात सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि आवश्यक ती सर्व मदत मदत पुरवेल. या अपघातानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते आदित्य ठाकरे तसेच अनेक उद्योगपती आणि Bollywood कलाकारांनीही शोक व्यक्त केला आहे. एअर इंडियाने आपल्या सोशल मीडिया प्रोफाईलवर काळा फोटो लावून शोक व्यक्त केला आहे.
दुःखद मृत्यू त्यामध्ये झाला आहे आणि आणखी काही जिथं पडलं त्या ठिकाणी देखील काही कॅज्युअलिटी झाली आहे. हे अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि अतिशय वेदनादायी ही दुर्घटना आहे. एकाच वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा मृत्यू होणं दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये ही अतिशय दुर्दैवी. आणि त्यामध्ये माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी जी हेही त्या विमानामध्ये प्रवास करत होते. खरं म्हणजे त्यांचाही दुर्दैवी मृत्यू त्यामध्ये झाला आहे. महाराष्ट्रातले देखील काही प्रवासी त्यामध्ये होते. ही अतिशय मनाला अतिशय दुःख देणारी आणि वेदना देणारी अशी मोठी दुर्घटना झालेली आहे. मी त्या जे मृत्यू झाला आहे त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना श्रद्धांजली देत असतानाच खऱ्या अर्थाने त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना देखील हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तिथे मोठ्या प्रमाणावर जे काही रेस्क्यू ऑपरेशन होतं तेही आपण पाहिलं, परंतु दुर्घटना होताना आपण जे व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावर खऱ्या अर्थाने शहारे उभे राहत आहे. आणि ही अतिशय दुःखद आणि मोठी दुर्घटना आहे. मी मुख्य सचिवांना देखील मगाशी सांगितलं की आपल्या महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी एक नातेवाईकांना हेल्प डेस्क जो आहे तो डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपल्या कंट्रोल रूममध्ये त्या ठिकाणी तयार केलेला आहे, जेणेकरून जे आपल्या महाराष्ट्रातले प्रवासी मृत्यू प मुखी पडलेत त्यांच्या नातेवाईकांना देखील जी काय अपडेट आहे ती मिळेल आणि आपल्याला त्यांना मदत करता येईल.
तर या संदर्भात आणखी एक प्रश्न होता की एकंदरीत आता पुढची ओळख पटवण्यापासून अनेक गोष्टींमध्ये गरज लागणार आहे.
फार
केंद्रामध्ये किंवा गुजरातमधील प्रशासनाशी तुमचं काही बोलणं झालंय का?
झाले झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि याची गंभीर दखल स्वतः देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वतः घेतलेली आहे आणि गृहमंत्री अमित भाई स्वतः त्या ठिकाणी रवाना झालेत अशी माहिती आहे. त्यामुळे ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि केंद्र सरकारने देखील आणि राज्य सरकारने गांभीर्याने घेतलेलं आहे. अहमदाबाद अहमदाबाद लंडन ये जो फ्लाइट है वो क्रैश हुआ है.
पक्षप्रवेश सुद्धा रद्द केलाय.
ये बहुत बड़ी दुर्घटना है, बहुत ही दुर्दैवी घटना है. दो सौ बयालीस प्रवासी उसमें प्रवास कर रहे थे. उसमें माजी मुख्यमंत्री, पूर्व मुख्यमंत्री विजय रूपानी जी वो भी प्रवास कर रहे थे, उनकी भी दुखद मृत्यु हुई है. और मैं उन सभी लोगों के दुख में सहभागी हूँ, उनके बारे में संवेदना व्यक्त करता हूँ. और केंद्र सरकार और राज्य सरकार दोनों ने गंभीरता से इस विषय को लिया हुआ है और महाराष्ट्र सरकार ने भी एक हेल्प डेस्क तैयार किया है ताकि महाराष्ट्र के कई प्रवासी उसमें हैं, उनके रिलेटिव जो है, परिवारजन है, उनको भी उनकी जानकारी अपडेट मिलता रहे. और खुद आदरणीय प्रधानमंत्री जी ने संवेदना जताई है, उन्होंने भी गंभीरता से लिया है. और मुझे आ, मेरी जानकारी के अनुसार खुद केंद्रीय गृह मंत्री अमित भाई भी वहाँ रवाना हुए और इसलिए ये जो बड़ा हादसा है, बड़ी दुर्घटना है, इसलिए इससे मैं शोक व्यक्त करता हूँ और संवेदना व्यक्त करता हूँ.